म्हाळसजवळा ग्रामपंचायतीत कोट्यवधीचा भ्रष्टाचार, योग्य ती चौकशी करून कारवाई करा या मागणीसाठी ज्ञानेश्वर खांडे यांचे जिल्हा कचेरीसमोर 26 जानेवारी निमित्त सहकाऱ्यांसह उपोषण सुरू. नमस्कार, आपण पाहत आहात Exclusive News 24 बाला जगत न्यूज ब्युरोचे बीड इथून थेट लाईव्ह. म्हाळसजवळा गावात अनेक बोगस कामे झाली आहेत, भ्रष्ट कारभार आहे, ग्रामपंचायत ज्यांच्या ताब्यात आहे असे कुंडलिक खांडे यांनी अनेक गैरप्रकार केल्याचे उघडकीस आले आहे. परंतु प्रशासन कुणास तरी दबावाखाली काम करत आहे असा आरोप माध्यमांशी बोलताना ज्ञानेश्वर खांडे यांनी बोलून दाखवला आहे. या कामाची उच्चस्तरीय चौकशी होऊन योग्य ती कारवाई व्हावी व हा भ्रष्टाचार करणाऱ्यावर कडक शिक्षा व्हावी अशी माफक अपेक्षा ज्ञानेश्वर खांडे यांनी माध्यमांसमोर बोलताना सांगितली आहे. कुंडलिक खांडे यांचं या प्रकरणात नाव घेण्यात आलं असून याची उच्चस्तरीय चौकशी झाली पाहिजे व गावकऱ्यांना न्याय मिळाला पाहिजे अशी मागणी त्यांनी माध्यमांसमोर बोलताना केली आहे. या प्रकरणात आपण मंत्र्यांपर्यंत व कलेक्टरपर्यंत पाठपुरावा केला आहे, परंतु राजकीय वारदस्तामुळे व राजकीय दबावामुळे या ठिकाणी कुंडलिक खांडे यांच्यावरती कुठलीही कारवाई होत नाही असा आरोप ज्ञानेश्वर खांडे यांनी माध्यमांसमोर केला आहे. तात्काळ या प्रकरणात चौकशी करून योग्य ती कारवाई करा अशी मागणी करण्यात आली आहे. अन्यथा जोपर्यंत कारवाई होत नाही तोपर्यंत हे उपोषण असेच सुरू राहील असं त्यांनी बोलताना सांगितलं आहे. ऐकूयात त्यांची प्रतिक्रिया, नेमकं काय म्हणाले ते व त्यांची नेमकी काय मागणी आहे ती.
कुंडलिक खांडेचं, कारण आज जवळपास 20 वर्ष झालं ग्रामपंचायत त्याच्या ताब्यात आहे. तेव्हापासून आजपर्यंत इतका भ्रष्टाचार केला त्यांनी. आमचा म्हाळसजवळा फाटा ते मारुती मंदिर असं अंतर लय झालं, एक 600 मीटरचं असं अंतर, तर त्यांनी 7 किलोमीटरचं बजेट उचललंय. सिमेंट रस्ता या वेळा, नरेगाचे या वेळा, म्हणजे असं प्रत्येक ह्याच्यावर जिथं 1 किलोमीटरचा रस्ता आहे तिथं 8-8, 9-9 किलोमीटरचं बजेट उचललंय. त्याचे समजा माझ्याकडं वर्कआउट सहित पुरावे आहेत.
याचं निवेदन कलेक्टरला दिलं आहे का? यावर तुमचा काय इशारा असेल?
कलेक्टर साहेबांना निवेदन दिलं. मी गोगावले साहेबांना जाऊन भेटलो दोन वेळेस. गोगावले साहेबांनी त्याच्यावर ॲक्शन घेऊन त्यांच्या अवर सचिवांनी एक पत्र काढलेलं आहे की चौकशी करून जे काही आहे अहवाल सादर करा. तर आजपर्यंत आता जवळपास 6 महिने झाले, पण अधिकाऱ्यांनी कुठलंही हे केलं नाही. कुंडलिक खांडेच्या प्रेशरमुळं म्हणा किंवा कशामुळं अधिकाऱ्यांनी का केलं नाही त्यांनाच माहिती.
काय इशारा असेल आपला?
जर चौकशी नाही झाली, पारदर्शक चौकशी नाही झाली तर हे आणि कारवाई जर नाही झाली, ग्रामपंचायतचे जेवढे अधिकारी असतील, सरपंच असन, ग्रामसेवक असन किंवा हे आपला रोजगार सेवक असन, ह्यांच्यावर कठोर कारवाई नाही झाली तर ह्याच्यापेक्षाही मोठं आंदोलन आम्ही करू.